Sairam electronics and batteries. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. सायराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. राष्ट्रीय एकात्मतेचं प्रतीक असणारा मोहरम ताजिया धार्मिक पद्धतीनं राहुरी शहरात उत्साही वातावरणामध्ये पार पडलाय. मुस्लिम बांधवांच्या पवित्र मोहरम उत्सवाच्या निमित्तानं शहरामधनं ढोल ताशांच्या गजरात ताजियाची सवाद्य अशी मिरवणूक काढण्यात आली. शहरामध्ये हिंदू मुस्लिम ऐक्याची परंपरा लाभलेल्या या मिरवणुकीमध्ये दरवर्षीप्रमाणे शहरातील प्रमुख मानकरी, इतर हिंदू बांधव देखील सहभागी झाले होते. मागील 10 दिवसांपासून सुरू असलेल्या या उत्सवामध्ये अंतिम टप्प्यामधील मिरवणुकीत शहरामधील मुस्लिम बांधवांनी मोठ्या प्रमाणावरती सहभाग घेतला. मिरवणुकीचा शहरामधील बुवाशिंद बाबा दर्ग्यापासून संध्याकाळी 7 वाजता प्रारंभ झाला. या मिरवणुकीमध्ये करमल बाबा, तारुद्दीन आणि सय्यद बाबा असे 3 ताजिया मिरवणुकीत सहभागी झाले होते. बुवाशिंद बाबा दर्गापासनं ही मिरवणूक सुरू झाली आणि पुढे तनपुरे गल्ली, मठगल्ली, शिवाजी चौक, शुक्लेश्वर चौक, बालाजी मंदिर मार्गावरनं नगर मनमाड रस्त्यानं मुळा नदीकाठी पाण्यामध्ये रात्री 10:30 वाजता विसर्जन करण्यात आलंय. मिरवणुकीच्या दरम्यान राहुरी नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष अनिल कासार यांनी सहकुटुंब तसेच महसूल प्रशासनाच्या वतीनं आणि इतर भाविक भक्तांनी ताजियाला पुष्पहार अर्पण करून मिरवणुकीचं स्वागत केलं. मिरवणुकीमध्ये ट्रस्टचे मुख्तार इनामदार, नजीर इनामदार, इरफान इनामदार, आरिफ इनामदार, मोहम्मद इनामदार, रज्जाक शेख, मुस्ताक शेख, वसीम सय्यद, अशफाक पठाण, सादिक शेख, इंद्रभान साळवे, रामा बर्डे, राधेश्याम, मोहम्मद भाई शेख आदींसह मोठ्या संख्येनं हिंदू मुस्लिम बांधव मिरवणुकीत सहभागी झाले होते. यावेळी कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.